तिले विचार, विचार तिले, त्या बायकोला विचार, विचार लेकराला घेऊन ते किती दिवस झाले म्हणा. आ आणि बिमार पडण्याच्या आधी ते निसते हिंडते लेकराला घेऊन घेऊन. तू बाहेर गेला आणि ते बाबा बाहेर गेले का बस झाली ते मोकळी. मला तर काहीच समजत नाही रे, ते काहीच नाही समजत. तिला असं वाटत असन का माई सासू बडबड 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 करते आणि चुपचाप राहते. काय होईल माई सासूकडून? काय करते माई सासू बडबड करण्याशिवाय? आ बोलून बोलून राहीन चुपचाप. मला तर काहीच ऐकत नाही ते, आ काही समजतच नाही ते मला. माई सासूई बी आता लयच हे झाली पण हा लयच झाली माई सासूई बी. आ फालतू झगडे लावायचे काम करून राहिली. आणि काय झालं गेली तर? आणि लेकराला काय एवढे बी म्हणजे काय मी फिरायला गेली म्हणून लेकराची तब्येत बिघडली का? आ काही सांगते माईवाली सासून, काही बी बोलते. विचार ना तिच्या तोंडावर, विचार विचार. मी खोटी बोलत असेल तर विचार तिच्या तोंडावर विचार तू. आ तुला बायकोचं खरं वाटत असेल नाही तर, आ बायकोचं खरं वाटत असेल, माय खोटी बोलते, मी सांगत नाही त्या जवळ. मी म्हणतो जाऊ द्या बा, आणि जाऊ द्या बा, जाऊ द्या बा, आ असंच करत राहतो. आणि हे काय करते रे? आ तिने बोलली नाही, तवतव तवतव माझ्या डोक्यावर बसून राहिली इथे.
आता मला काय माहित आई, मला काय माहित? आता मी कामाला जात जाऊ का घरी जात जाऊ, हे कुठं जाते काय जाते हे माहित आहे का मध्ये? हा हे माहित आहे का? तू काय त्यासाठी आहे घरी आहे ना तू, आ, लक्ष ठेवत जा थोडीशी.
हेंबडल्या तोंडाच्या मले म्हणून राहिला लक्ष ठेवत जा, लक्ष ठेवत जा. आ अरे किती वेळा म्हटलं तुझ्या बायकोले, आ का व त्या लेकराला घेऊन हिंडत नको जात जाऊ, ऊन वाढून राहिली. आ अशी आकडं तोंड करते, अशी अशी आकडं तोंड करते आणि उठून पाहिजे लेकराला घेऊन. त्या लेकराची झोपही नाही होत बरोबर, काही नाही होत. आ विचार बर तिले, विचार ना तू, विचार ना तिले, विचार ना माया तोंडाकडे काय पाहून राहिला? आ तिले विचार ना,
हो आई म्हणते ते खरं आहे, तू रोज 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 हिंडायला जातो म्हणते माझ्या घरी तर मामीच्या घरी. हा हो खरी आहे, खरी आहे का गोष्ट? लवकर सांग मला आता, लवकर सांग तू.
सांग ना, सांग ना आता, सांग काय खरं आहे काय खोटं आहे इथं, सांग ना. आज मी तसा आहे तू तसा आहे, म्हण सासू माई खोटी बोलते म्हण, म्हण म्हण ना, म्हण. हा तुले लाज तरी आहे का थोडीशी? मायवाला मी बोलू बोलू थकून गेली. आ बोलू बोलू मी बेसरम झाली पण तू बेसरम नाही झाली. सांग ना आता नवऱ्याले, सांग काय खरं आहे आणि काय खोटं आहे तर. जात का नाही हिंडाले सांग. गेली तर काय झालं की आई? आ गेली तर तुम्ही बी एकदमच करता बा मले. आई एकदम घरात कोण लावानी कोण लावानी, घरातच राह म्हणता का मले? आता मायावाला गावही आई आहे, सासरही आई आहे, मला काय नवीन आहे, मी कुठे गेली आणि काय गेली तर? हा, पाय रे पाय कशी बोलते तुझी बायको, पाय पाय. म्हणून म्हणलं होतं तुले करू नको करू नको रे, इले म्हटलं करू नको. आ तुले लय सादरी वाटली होती ना, पाय ना, घे ना आता, घे घे घे, पाय कशी बोलते. सासर आहे मायास ना, अं, माहेर आहे मायास म्हणते. मग एक काम करत जा ना वा, सकाळपासून उठली काम धंदा सोडून देत जा आणि सासर ना माया न, अं, माहेर माया करत करत पुन्हा गाव हिंडून येत जा ना. आ बा गाव हिंडून येत जा, नाही तर बंद गावातच फिरत जा. काय रे तुले सासरली येतं तू इथं आमच्या घरी काय येतं मग तू? आ तिकडेच हिंडत जा मग, नको जात जाऊ आमच्या घरी. बा, आता तुमची माय नाही बोलत का काहीच? आ? मला म्हणते येत नको जात जाऊ. माय घर नाही होय? माय काहीच नाही का? माय हक्क नाही आहे या घरात? हो, हक्क सांगासाठी हक्क सांगून राहिली का? आ, त्या घराचं करा तर लागन काही. उठसूट झाली का निसती उठून पाहिते, उठसूट झाली का निसती उठून पाहिते. दोन दिवस झा- बरी राहिली आली तर. आ, आणि केले तिनं नाटक चालू. तुला मायच्या घरी जात आहे का तू ये? आ, तुला मायच्या घरी जात आहे का तू? याला सांग. आ, त्याच्यासाठी नाटक चालू आहे का तू ये? माय नातीले सेटून दे आणि जाय तुले जिथं जायचं आहे तिथं दे. जाय, तुले जसं जायचं आहे तसं तिथं जायचं आहे. माय नातीला नको एक घेऊ घेऊ फिरवत जात जाऊ तू. काय बोलून राहिला आहे तुम्ही? तुमची नात म्हणजे माई कोण नाही होय का ते? मी जन्म नाही दिला का तिले? आ, जन्म नाही दिला, एवढा त्रास सहन केला मी ना, जन्म नाही दिला. बरोबर मनासाठी आता तुम्ही माई नात माई नात करून राहिले, म्हणजे काय तुमची नात होय ते, माई कोणीच नाही होय? नाही, मी ना तिले तिच्यासाठी काहीच कष्ट नाही घेतले का? अहो, कष्ट घेतले तू ना. आ, कष्ट घेतले ना, कोण नाही म्हणते तुले कष्ट घेतले वा. आ, कष्ट घेतले, साऱ्याच बाया कष्ट घेते लेकरासाठी. आ, पण लेकरासाठी करते बी तेवढं. आ, तू काय करतो वा? आ, नाही त्या लेकराले भो- झोपून देत बरोबर. आ, उन्हात तानात घेऊन जात. आ, किती किती वेळपर्यंत लढू देत त्या लेकराले, जवळ नाही घेत. आ, नुसती मोबाईल मध्ये काड्या कुचकत राहते, मोबाईल मध्ये बोट कुचकत राहते ते. आ, आणि ते लेकरू तिकडे लढत राहते. हे कोणतं वय बा? आ, लहान आहे, लहान आहे, लहान आहे, लहान आहे वयानं. अहो, एका लेकराची माय झाली तरी लेकराचंही नाही समजत तुले, त्यापेक्षा लहान लहान पोरीले समजते बापा आपलं लेकरू. आ, एकदम कशी हो तू? बिनफालतू झगडे लावत आहे आता आमच्या दोघांच्या मधात. बिनफालतू झगडे लावून राहिले तुम्ही. काय घेणं नाही देणं नाही. हा, काय घेणं देणं चाललं तुम्हाला आमच्या दोघांच्या मधात पडायचं? माय पोरगी होय मी, कुठे घेऊन जाई?
मायले म्हणशील? हा, मायले म्हणशील का तू? एवढी बोलतो का तू? हा, काय होय बापा बापा, तुला लेकरू झालं तर एकदम म्हणजे वरचढच झाली काय बा? हा, म्हणजे आम्हाला दाबून पाहून राहिली तू म्हणशील का मायले? हा, मायले तोंडाला तोंड देऊन राहिली. हा, काय खोटी बोलून राहिली माईवाली? हा, काय बेकार सांगू राहिली तुला? चांगल्यासाठी सांगू राहिली ना. आणि मायले म्हणते माई पोरगी होय तर मी काहीच करू काही करशील तू आहे ना? काही करशील? तुला जन्म दिला म्हणून काही करशील का? त्या लेकराला काहीच लागलं नाही का? हा, माय कोण नाही होय? मायवाले माय बापाचं कोण नाही होय का ते लेकरू?
आता हे पहिला वेळेस नाही झालं तुमचं सूरजजी, आता किती वेळेस झाला? आता दोन वेळेस झालं. तुमचा दुसरा टाइम येऊ आला मला मारायचा. कायच्यासाठी? तुमच्या आईसाठी? तुमच्या आईसाठी माझ्या अंगावर हात उचलून राहिले, मला मारून राहिले तुम्ही.
आता तर तुझ्या बोल्या तुला थांब, तू थांब आता थांब, लय ते मधल्यासारखी करून राहिली तू, थांब.
अरे अल्लाह तू हाय बरं, अल्लाह तिथून हाय अलग अलग होय. तिला फक्त मौका पाहिजे तिच्या माय बापाच्या घरी जायसाठी, त्याच्यासाठी तमाशा चालू आहे तिचा, बाकी काही नाही, त्याच्यासाठी तमाशा चालू आहे तिचा.
एवढंच आहे तुले तुझ्या माझ्या घरी जायचं आहे तर सर्व सांगायचं ना मग इथं राहायचं नाही बा म्हणून. हा, त्याला सोडून मला माझ्या लेकराला सोडून दे. तुला ज्याच्यासोबत करायचं आहे त्याच्यासोबत आहे आणि जिथं राहायचं आहे तिथंच राह. जन्मभर त्या माझ्याच घरी राह, जाय जाय तिथं. हा, लेकराला घेऊ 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 माझ्या लेकराला हे करून टाकतं काय तू? हा, माझ्या लेकराला घेऊ घेऊ फिरून राहिली निसती इकडं तिकडं. तुला हिंडायचं आहे सांड्यासारखी हिंड ना इकडं तिकडं. लेकराला घेऊन पाहिजे हिंडून राहिली माझ्या. हा, मी म्हटलं चहा बहीण तर लेकरू काहून बिमार पडून राहिलो. हा, सर्व गोष्टी बरोबर असून हा हे हिंडते तिला घेऊ घेऊ. हा, तरी तिला लाज नाही थोडीशी. मायले टगा पगा टगा पगा करून राहिली.
लावला आमच्या दोघांच्या मधात भांडण लावला. मला नाही राहत आहे माझ्या आईच्या घरी, पण तुम्ही असे वागता तर काय करू? गेले हिंडाले तर काय झाले? थोडीशी फिरायला गेलते, माझ्या मामीच्याच घरी बसली होती मी, दुसरं कुठं बसली होती मी? बस झाले. आईच्या घरी बसतो, मामीच्या घरी बसतो, अजून काय करतो? बसाले कोण मनाई करून राहिलं बा? बसाले कोण मनाई करून राहिलं? हा, मग काही टाइम राहते ना. रोजच रोज, रोजच रोज नुसतं हिंडाचं, नुसतं फिरायचं, नुसतं जायचं माईच्या घरी, रोजच जावं लागते. काय आहे त्या माईच्या घरी? हा, खायचं काम तिथं? हा, एवढं कोणतं हे राहते? तुम्ही आमच्या दोघांच्या मधात नका बोलू, बिलकुल बोलायचं नाही आमच्या दोघांच्या मधात. तुमच्यामुळे लागले आमच्या दोघांमध्ये भांडण. काहून एवढी शायनी बनून राहिली? आ, तुमच्यामुळे भांडण लागले म्हणते. आ, मले म्हणून राहिली तुमच्यामुळे भांडण, म्हणजे तुले कसंही वागू देऊ का? आ, कसंही वागू देऊ? आ, उद्या चालून मला जाणं म्हणलं पाहिजे पोरानं, तू कुठं घर होती? आ, घरात लक्ष नाही ठेवलं, माझ्या बायकोकडे लक्ष नाही ठेवलं, पोरीकडे लक्ष नाही दिलं, मला सांगून राहिली. आ, राहतो कोणाच्या घरी? हो, माझ्या घरी राहतो ना. लग्न केलं माझ्या पोरासोबत, टपको वरून आबाळातून टपकला का तो? आ?
आई तू अलग अलग, आज हिला कांटो धरू. आज हिच्या मायच्या घरी गेली ना तरी चाललं नाही. जे करायचं आहे तिला काय म्हणा. आ, हिला आज कांटो धरून चांगली. त्या दिवशी एकच चापट मारते आणि आता तिला एकच चापट मारते मी ना. आज ना तिला चांगली कांटो. हे काय काय चापटी साठी उठून पाहिजे ना होई दे. आ- आज हिला चांगलीच कांटो धरून आणि मग जाय म्हणा त्या मायच्या घरी. आणि सांग म्हणा मायना मारलं मायना नवऱ्यानं म्हणून. थांब थांब, तू अलग होय आई, अलग होय. उठ उठ.
तर तुम्ही, मी नाही राहत इथं. तुमच्या मार खाली राहू का मी? तुमच्या माईच्याच मतानं ऐकता ना तुम्ही. चालले जा तुम्ही. नाही, नाही, काय गरज नाही, मारू गिरू नको, बिनफालतू मारू गिरू नको. तिच्या मायले बोलून घेऊन ये. तिच्या माईच्या देखता सांगा लागत नाही हे तिचे धंगळे धंगळे सांगा लागत नाही तिच्या मायले, कशी बोलते हे, काय बोलते. आ, बरं झालं बाई, हिच्या नावावर आम्ही अ, या, तू या नावावर आम्ही सूरज घर दार करून दिलं नाही, वावरा भावरा नाही तिनं तर हाकलून दिलं असतं आम्हाला. आ, काही बी बोलली असते ते. आत्ताच मावशी बोलते, तुमच्यामुळे भांडणं लागले आणि तुमच्यामुळे असं आणि तसं, आत्ताच म्हणून राहिली हे. आ, वा रे वा. आ, म्हणजे मले खोटी पाडून राहिले. म्हणजे तिचं असं म्हणणं आहे, मले कुठं हिंडू द्यायचं, काही करू द्यायचं, हा माझ्या नवऱ्याला सांगायचं नाही आणि तुम्ही लक्ष नाही द्यायचं माझ्याकडे. म्हणजे हे माय सून नाही वय, शेजारची कोणाची तरी वय, मी त्याला काहीच नाही म्हणणार नाही.
नाही, तिच्या मायला घेऊन ये तुम्ही. तिच्या मायले म्हणतो हिचेवाले नाटकं काय होई हे? हा, हिला जर राहत असं माझ्या घरी तर सारखं सुद्धा काय नाही तर मग तुला जे करायचं आहे ना ग- हे रोशने तुले ते कर. हा, तुले माझ्या सोबत आलं राहत असं ना माझ्या लेकराला देऊ देऊन दे मला आणि तुझ्यासोबत करायला करायचं आहे ना त्याच्यासोबत कर. आठ दिवसात मी दुसरी घेऊन येतो तर हा, आणि तुझ्यापेक्षा सुपर घेऊन येतो, माझल्यासारखी करशील जास्त तर.
नको बोलू. काय बोलू राहिला तू बाळासारखा बाळ तोंड्या? तुला म्हटलं दोन शब्द तिला समजून सांग, काही हिंडत नको जात जाऊ बा. आ, तू आपलं काही पण बोलतो पागलवानाचं. तिच्या मायलेच घेऊन ये, तिच्या मायले घेऊन ये. तिच्या मायसोबत मी बोलतो ना, मी बोलतो, त्या बाप बोलते तिच्या मायसोबत, हे काय होय काय नाही, तिच्या माय बापाले बोलून घेऊन ये. काय रे, काय झालं रे? काहून जोरा जोरात आवाज देऊन राहिला रे. हो रे पिंट्या. आणि हे आहे बाई, अरे बापरे, हे बुलाई बी आहे बाप्पा. आ पिंकी बी आहे सोबत. तुमच्या दोघांचं तर पटत नाही रे. आज कसे काय सोबत सोबत आले? काय झालं रे, काय झालं, काय पाहिजे तुम्हाला?
चंदा काकू, तुम्हाला बोलवत आहे. सूरज दादा आणि माई मोठी बोलून राहिले तुम्हाला. मला म्हणे बोलून आण म्हणे चंदा काकूले. आणि सूरज दादाचा आणि रोशनी वहिनीचं भांडण चालू आहे लय जोराजोरात. हा, तर मग बोलून राहिले तुम्हाला. आणि लवकर लवकर या म्हणा म्हणे, असं सांग म्हणे चंदा काकूले, मोठी आहे म्हणे.
भांडण चालू आहे? सूरज दादाचं ना रोशनी वहिनीचं भांडण चालू आहे का?
आणि सूरज दादा ना रोशनी वहिनीला रक्कम मारली गालावर, सपकन मारली गालावर, सपकन मारली गालावर.
हे काय होय बापा, मार नाही मारणार. मागच्या वेळेसही मारलं ना आताही मारलं. हा चाल सांगतो बरं याले जवायले यावल्या. हा लय जवाई शायना बनून राहिला. हा त्या लेकराला मारतेच मारते. हा मागे एक वेळा सपकन मारली, आताही मारलं म्हणते. काय झालं असं? हा मारण्याजोगतं. चला चला तुम्ही, मी दरवाजा लावतो आणि येतो. हा दरवाजा लावून येतो. जा जा तुम्ही. येतो म्हणा, सांग सांग जा निर्मला बाईले येतो म्हणा, येतो म्हणा. काय जेवाय तर नाटक याच्यावाले पाहतो मी.
काजल ताई, काजल ताई इकडे ये ना थोडशा. काजल ताई, काजल ताई. काय म्हणते बाई हे आता? हा एवढं भांडण झालं, मा- मामीला किती बोलली बाई हे वाली. वाटली नाही रोशनी एवढी बोलणार असन म्हणून. किती बोलते मामीले, एवढी लयच बोलते पण हे रोशनी. हा असं वाटलं लहान आहे लहान आहे, जास्त काही समज नाही आहे, पण बोलते चरो चरो बोलते निसती. हा आली आली. काय म्हणतो रोशनी तू आता, काय झालं? मी काय म्हणलं, माया येन ना आता मायाले पाठवलं न बोलवाले. हा हे लय शायने लोक आहे माझ्या घरचे. हं? तुमची मामी होय, तुम्हाला वाईट वाटन. हा पण माया पाहिलं नाही का तुम्ही आता कसे भांडले माझ्यासोबत? हा सूरजले किती भडकवलं तर. हा तुम्ही का नाही आईच्या समोर सांगा ना, आपण जास्त वेळ नाही बसत होतो म्हणून मामीच्या घरी. हा थोडंसंच बसलो म्हणून सांगा ना तुम्ही. हा नाही तर माई आई बी मले बोलन, माय बाबा बी मले बोलन जी. हा पहिले सूरजनं मारलं मले. हा तुम्ही सांगा ना जी, माया आईले बाबाले जास्त वेळ नाही बसलो, थोडाच वेळ बसलो होतो म्हणून सांगा ना. हा माय रोशनी कशी बोलतो हो तू? हा मी कशी काय खोटी बोलू हो? आ आणि मामी बोलल्या मामी बोलल्या करून राहिली तू, तू असतं चुकलं व. हा रोशनी, आणि मी कायले खोटी बोलू ते आईले ना अं, बाबाच्या समोर? मी नाही बोलत बा, मी खोटी नाही बोलत आणि मी मामीकडूनही भाग नाही घेत आणि तुझ्याकडूनही नाही घेत. आ मले मामीनं मंदात पाडलं का? आ म्हणलं काय मामीनं? मी तर पहिलेच म्हटलं मामी मले मंदात पाडू नका म्हणून. आ मामीनं नाही पाडलं आणि तू कसे आले मंदात पाडून राहिली मले? आ मी इथं पाहुणपणासाठी आले ना, तू तू काय भा झगड्याचे मंदात मी नाही पडत. आणि तसंही बी तू आला काही बरोबर वाटलं नाही मले, मी कायले पडू बापा?
तु- तुम्हाला मंदात कुठं पण म्हणत आहे की मी काजल ताई, मंदात नका पडू तुम्ही. फक्त मायनं विचारलं का किती वेळ बसली तू, तर दहा पंधरा मिनिटं एवढंच सांगा. हा, एवढंच सांगा, जास्त नका सांगू, बोलूही नका तुम्ही जास्त लगेच, फक्त एवढंच सांगा.
शायनी आहे हो तू रोशने. आ म्हणजे तुझ्यासाठी आता मला तुला माझ्या मामीसोबत मामासोबत वाईट अं, बन म्हणतं काय? आ मामीला काय माहित नाही का तू किती किती वेळपर्यंत बसत होती? तर मी जर त्याकडून भाग घेतला आणि तू आईले असं सांगितलं का मी दहा पंधरा मिनिटच बसत होतो आम्ही, तर मामी नाही का माझ्या राग करत, खोटी बोलली म्हणून मामी? आ मामीनं मला पंधात पाडलं नाही ना, मी असं म्हणीन मामी राग नाही करन का मामा राग करन मायावाला? आ काही बोलतो तू तर, लय शायनी आहे हो तू तर रोशनी. काय बोलत आहे ना सूरजच्या मंदात? आ तुले पहिलेपासून सांगत आलं मी, नको फिरवू तिले, नको फिरवू तू तिले. हा लेकराले ठेवायला तुले समजतच नाही. मले लेकरू नाही आहे पण मले समजते, न तुले लेकरू असून त्या लेकराचं समजत नाही तुले. हा काय वर गलत बोलल्या त्या आल्या मामी? मी नाही भाग घेत बा कोणाकडून आणि मी मधात पडतही नाही. आणि मला जर मामीने विचारलं का बाई अं, खरं खरं सांग म्हणून हिच्या मायच्या समोर, तर मी सांगून देईन जे आहे ते. मी नाही अशी बोलत खोटी, मी नाही सांगणार खोटी, मी बोलणारच नाही खोटी. माई मामीनं मामा होते.
काजल ताई थांब थांब ना थोडीशी, ऐक तसं ये मायवाला. काजल ताई थोडं थोडंसं तर ऐका.
नाही, मी काहीच नाही ऐकत बाई, मी काहीच नाही ऐकत. मी पाहूनपणासाठी आली, मी आज नाही उद्या चाललीच जाणार. आ मला मंदात नको पाड बाप्पा. मा आईले मी काय सांगेन खोटी बोलली तर मामी माय राग कर. मी नाही म- तुला समजायला पाहिजे मला मंदात नाही पाडायचं बा म्हणून. आ म्हणजे मला एक इथं याच आहे जाच आहे. हा मायवाला मी माया विचारत राहतो आणि तू हे बिनफालतूच लावून राहिली माय. म्हणजे काय सगळेच नातेवाईक तुटले पाहिजे का मायवाले? मी नाही सांगत बापा तू याकडून, तू तुझ्यावाला पाहत पाहत तुला समजायला नाही पाहिजे का? तुझ्यावाला स्वतःच्या हातानं स्वतःच करून राहिली आणि मला म्हणते खोटी बोल. मी नाही बोलत.
आता कसं करू गड्या, हे तर नाही बोलत म्हणते काजल. हा सूरजनं केवढ्या जोरात गालावर मारलं माया. मी आता राहतच नाही सूरज सोबत, मी नाही राहत आता, लय झालं आता, दोन तीन वेळा मारलं मला सूरजनं.
काय बरं साखर लागून राहिलं त्या आपण चक्कर आल्या आणि उन्हीतून आलो तर. हा एकदम बाहेर घरात काही नाही वाटत, बाहेर लयच ऊन आहे. हा जाय बरं संध्या, थोडस तीन चार ग्लास निंबू पाणी बोला त्यासाठी, आईसाठी, मायासाठी, राणीसाठी. श्वेता आहे का घरी का गेली ते इथं बाहेर? जा ना, काय तोंडावर पाहून राहिली हो मायावाल्या? हा जा ना, दोन तीन ग्लास तुला निंबू पाणी बनव म्हटलं सगळ्यासाठी, तर इकडे तोंड करून पाहून राहिली.
मी नाही करत. अं, रा वहिनीला सांग ना, वहिनीले दादा झोपली आहे ना वहिनी, वहिनीला सांग ना. अन बनव ना म्हणा निंबू पाणी वहिनीले. आ बनव ना म्हणा, मी नाही बनवत, जा मला कंटाळा आला.
अहो ते झोपली आहे ना वा, झोपली आहे ना ते, झोपू दे ना तिले, झोपली तर. काय दादाच्या समोर आई बी लगेच बदलते. हा आई बदलली आता म्हणते झोपू नाही म्हणते, झोपू दे म्हणते तिले. आई बी बदलली, दादा नसता तर मग गेली असती उठवाले.
ते झोपली आहे ना, मग करू दे ना तिला आराम. हा दिवस काम असतं करता येते तुला, करायला लावते का ते एक तरी काम? हा म्हणते तुला कधी तोंडानं? हा हो हा आणि तू भाऊ उन्हीतून आला ना, काही ना कदा तुला म्हणून राहिला का नाही वा दोन तीन ग्लास निंबू पाणी बनव सर्व्यासाठी, तर तू मला कंटाळा आला म्हणता. हा नवऱ्याच्या घरी जावं लागते ना तुले. हा उद्या नाही जाऊ जाशील, परवा जाशील, आता मोठीच झाला, उद्या चालून तू आलो होय. हा अशीच करशील का मला इथं आहे तर? हा वहिनीले लाव वहिनीले लाव म्हणते कराले, तुला काय झालं नसतं निंबू पाणी कराले? निंबू पिंडण्यान साखर पाणी घोळून करण्यास आहे ना.
जाना वा, जाना कर म्हणते होतं जाना. हा त्याला दमल्यासारखं लागत असून, उन्हीतून आल्यावर घाबरल्यासारखं लागत असून, त्याकडून तेवढंही नाही होत का? जाना कर ना, जाय कर, माझ्यासाठी कर, जो त्यासाठी कर, आणि श्वेतीसाठी कर ना, तिला राणीसाठी थोडंसं कर जाय. अन काय आहे त्याच्यात? निंबूचं झाड आहे आपल्या घरी, सर्वच आहे. हा दोन चार निंबू तोड तिचे मस्त ताजे ताजे आणि बनव.
नाही उठली ते, नाही उठली ते. हा भावालेच तर नाही ऐकत हो तू. हा बरं आहे ते बिचारी राणी, हा करून घेते पट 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 पट, कोणाच्या भरोश्यावर पाहत नाही. हा मला तर तेच दिसते काम करताना, तू तर दिसतच नाही हो संध्या. हा चला ते मोठीचे आता रायन रायन किती दिवस रायन म्हणा ते मोठी. हा अभ्यास पाणी आहे तिथं, तू तर करू लागत जा थोडंफार, तू तर काहीच नाही करत, उलटी ऑर्डर सोडतो पाहिजे तुम्ही तुले, तिले ऑर्डर सोडतो तू राणीले. हा वहिनी वहिना तुम्ही मोठ्या भाची बायको आहे ना ते. हा दोन कप म्हणतो तुले निंबू पाणी बनव, तर तू उठून नाही राहिली त्याची नाही.
वहिनीचंच गुण गायतं तू दादा, वहिनीचंच गुण गायतं नुसतं नेहमी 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 नेहमी. हा तेच करताना दिसते, मी नाही दिसत का? तू जेव्हा क- येतं ना तेव्हा वहिनी जाणून बुजून त्या समोर करते, मग मी करत नाही तर का? विचार बरं आईले, विचार आईले. एक काम करत नाही हे पोटी, खोटी बोलायली एक नंबर आहे. आणि म्हणते मले विचार म्हणते, मी काय सांगू? हा काय सांगू? म- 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 मले गाली म्हणते बापा हे. जाय वा करवा कर, दोन चार ग्लास कर ना, तूही प्यायचं जाय जाय. करतो करतो करतो, देतो करून. दादा दादा मला मग हजार रुपये देशील काय? हजार रुपये देशील?
काय ते निंबू पाणी बनवायचे?
काय पोटी आहे रे बाई हे? हा? आम्हाला हजार रुपये मागून राहिली निंबू पाणी बनवायचे. हा? अरे दादा निंबू पाणी बनवायचे नाही हजार रुपये मागून राहिली मी. मला का नाही गडे घ्यायचे आहे लग्नात, श्वेताताईच्या लग्नात गडे घ्यायचे आहे आणि मला चांगली घ्यायची आहे ब्रँडेड गडे, तर त्याच्यासाठी मला हजार रुपये दे ना दादा, देशील ना मला?
पहिले निंबू पाणी बनव, चांगलं बनलं निंबू पाणी माझी पाहिजे, मग विचार करी जाय.